शूटिंग अकॅडमीच्या उर्वरित कामासाठी आवश्यक निधी देण्याच्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या सूचना. आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू तेजस्विनी सावंत शूटिंग अकॅडमीला सदिच्छा भेट. जिल्ह्यातून ऑलिम्पिक पदक पदक विजेते स्वप्नील कुसाळे, तेजस्विनी सावंत व राही सरनोबत यांच्यासारखे विशेष प्रावीण्य मिळवलेले नेमबाज तसेच कुस्ती व इतर खेळातही गुणवंत खेळाडू तयार होण्यासाठी भविष्यात सोयीसुविधा दिल्या जातील, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. त्यांनी अकॅडमीच्या उर्वरित कामाचा आढावा घेऊन आवश्यक तो निधी देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या. यावेळी विभागीय क्रीडा संकुलाचा छत्रपती संभाजी महाराज नामांतरण सोहळा तसेच संपूर्ण शूटिंग रेंज अद्ययावत करणे, रिले धावमार्ग सुधारणे, लॉन टेनिस, मल्टीपर्पज हॉल व मुला-मुलींसाठी वसतिगृह निर्माण करण्यास पाठपुरावा करण्याच्या सूचना पालकमंत्री मुश्रीफ यांनी दिल्या. आंतरराष्ट्रीय नेमबाज तेजस्विनी सावंत फाउंडेशनद्वारा आयोजित नेमबाजी कार्यशाळा दोन हजार चोवीसमध्ये प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना पालकमंत्री श्री मुश्रीफ यांनी शुभेच्छा दिल्या. गेल्या दहा दिवसात आठ प्रशिक्षकांनी एकूण दोनशे प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी निशुल्क सहभाग नोंदविला. यावेळी आंतरराष्ट्रीय नेमबाज तेजस्विनी सावंत, विभागीय क्रीडा व युवक सेवा उपसंचालक माणिक पाटील, तालुका क्रीडा अधिकारी सचिन चव्हाण, अधीक्षक वसंत पाटील, नेमबाज प्रशिक्षक व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.